श्री स्वामी समर्थ. शनीची साडेसाती 2026, मेष राशीला कोणते फळ मिळेल? नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये शनिग्रह हा न्याय, कर्म, संयम, परिश्रम आणि शिस्त यांचा कारक मानला जातो. शनीचा प्रभाव जरी कठोर वाटत असला तरी तो आयुष्याला योग्य मार्गावर आणणारा, चुका सुधारायला लावणारा आणि खऱ्या अर्थाने परिपक्व बनवणारा ग्रह आहे. 2026मध्ये मेष राशीच्या व्यक्तींवर शनीची साडेसाती सुरू आहे. त्यामुळे अनेकांच्या मनात प्रश्न आहेत की साडेसाती म्हणजे काय? मेष राशीला 2026मध्ये कोणते परिणाम मिळतील? करिअर, आर्थिक स्थिती, आरोग्य, विवाह आणि मानसिक स्थितीवर काय परिणाम होईल? साडेसातीमध्ये कोणते उपाय करावेत? आज आपण या सर्व प्रश्नांची सविस्तर उत्तरे पाहणार आहोत. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. शनीची साडेसाती म्हणजे काय? शनीची साडेसाती हा 7.5 वर्षाचा कालावधी असतो, जेव्हा शनिग्रह एखाद्या व्यक्तीच्या चंद्र राशीच्या 12व्या, पहिल्या आणि दुसऱ्या स्थानातून भ्रमण करतो तेव्हा साडेसाती सुरू होते. साडेसातीचे 3 टप्पे असतात. पहिला चरण हे मानसिक तणाव व बदलांची सुरुवात असते. दुसरे चरण संघर्ष, परीक्षा व जबाबदाऱ्यांचे असते. तिसरे चरण स्थैर्य, फळप्राप्ती व अनुभवातून शिकण्याचे असते. 2026मध्ये मेष राशीवर शनीची साडेसाती कशी परिणाम करेल? 2026मध्ये शनी मीन राशीतून प्रवेश करण्याच्या स्थितीत असेल. त्यामुळे मेष राशीच्या व्यक्तींना साडेसातीचा पहिला टप्पा अनुभवायला सुरुवात आहे. हा टप्पा सर्वात सौम्य मानला जातो, पण मानसिक पातळीवर बदल घडवणारा असतो. मेष राशीचा स्वभाव आणि शनीचा प्रभाव. मेष राशीचे गुणधर्म उत्साही, धाडसी, निर्णयक्षम, थोडेसे उतावळे, नेतृत्वगुण असलेले असतात. तर शनीचे गुणधर्म संयम, शिस्त, विलंब, कठोर परिश्रम व न्याय हे असतात. त्यामुळे शनी मेष राशीला थांबायला, विचार करायला आणि शिस्त शिकवायला भाग पाडतो. करिअर आणि व्यवसायावर परिणाम. 2026मध्ये मेष राशीच्या व्यक्तींना करिअरमध्ये कामाचा ताण वाढलेला जाणवेल. मेहनत अधिक पण फळ उशिरा मिळेल. वरिष्ठांकडून अपेक्षा वाढतील. काहींना नोकरीत बदल करावा लागू शकतो. अचानक निर्णय टाळावेत. सातत्याने मेहनत करणाऱ्यांना पुढील काळात मोठे यश मिळेल. व्यावसायिकांसाठी सुरुवातीला मंदी जाणवेल. जुने व्यवहार पूर्ण करणे आवश्यक आहे. नवीन गुंतवणूक विचारपूर्वक करा.
आर्थिक स्थितीवर शनीचा प्रभाव. साडेसातीच्या पहिल्या टप्प्यात खर्च वाढू शकतो. उत्पन्न स्थिर राहील, पण बचत कमी होईल. कर्ज घेणे टाळावे. शनी तुम्हाला आर्थिक शिस्त शिकवतो. नियोजनबद्ध खर्च केल्यास परिस्थिती नियंत्रणात राहील. आरोग्यावर होणारे परिणाम. 2026मध्ये मेष राशीच्या लोकांनी आरोग्याकडे विशेष लक्ष द्यावे. मानसिक तणाव, डोकेदुखी, थकवा, झोपेची समस्या, रक्तदाब किंवा स्नायूंचे त्रास जाणवतील. त्यामुळे योग, प्राणायाम आणि ध्यान अत्यंत फायदेशीर ठरेल. नियमित दिनचर्या ठेवा. विवाह व नातेसंबंध. साडेसातीच्या पहिल्या टप्प्यात गैरसमज वाढू शकतात. संयमाची परीक्षा होईल. संवादाचा अभाव जाणवेल. विवाहितांनी जोडीदाराशी मोकळा संवाद ठेवावा. रागावर नियंत्रण ठेवावे. अविवाहितांसाठी विवाहात थोडा विलंब होईल. योग्य जोडीदार निवडताना काळजी घ्या. मानसिक स्थिती आणि आत्मचिंतन. शनीचा पहिला टप्पा हा आत्मचिंतनाचा काळ असतो. त्यामुळे एकटेपणा जाणवू शकतो. जुन्या आठवणी त्रास देऊ शकतात. जीवनाचा उद्देश शोधण्याची इच्छा होईल. हा काळ नकारात्मक नसून स्वतःला ओळखण्याचा काळ आहे. शनीची साडेसाती मेष राशीसाठी वाईट आहे का? तर नाही. शनी शिक्षा देत नाही, तो कर्मानुसार फळ देतो. प्रामाणिक, मेहनती व नैतिक जीवन जगणाऱ्या व्यक्तींना शनी राजयोगही देतो. शनी साडेसातीमध्ये करावयाचे उपाय. धार्मिक उपाय. दर शनिवारी शनिदेवाची पूजा करावी. ओम शन शनैश्चराय नमः जप हा 108 वेळा जपावा. काळ्या तिळाचे दान करावे. जीवनशैलीतील बदल. वेळेचे पालन, खोटेपणा टाळा, गरजू लोकांना मदत करा. दानधर्म. काळे कपडे, लोखंड, चप्पल व अन्नदान करावे. साडेसातीनंतर मेष राशीला काय मिळेल? साडेसाती संपल्यावर जीवनात स्थैर्य, मानसिक परिपक्वता आणि आर्थिक सुधारणा होईल. तसेच समाजात मान सन्मान मिळेल. अनेक यशस्वी लोकांचे आयुष्य साडेसातीनंतरच बदलले आहे. एकूण 2026मध्ये मेष राशीला शनीची साडेसाती आव्हानात्मक असेल, पण घडवणारी ठरेल. तुम्ही जर संयम, शिस्त, मेहनत व सकारात्मक दृष्टिकोन हे गुण आत्मसात केले तर शनी तुमचा मार्गदर्शक बनेल. कारण शनी घाबरवायला नाही, घडवायला येतो. जे सहन करतात तेच पुढे राज्य करतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.